नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण माहितीचा अधिकार नियम 2005 याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ग्रामीण भागामध्ये गावाचा विकास होण्यासाठी माहितीचा अधिकार अधिनियम 2005 माननीय अण्णा हजारे यांचे या कायद्यासाठी मोलाचे योगदान आहे. या कायद्यामुळे शासकीय कार्यालयातील माहिती सर्वसामान्य लोकांना मिळणार आहे. आज आपण त्याबाबत माहिती घेऊ. माहिती मिळवण्याची कार्यपद्धती. कलम 6च्या उपकलम 1 अन्वये माहिती मिळवण्यासाठी जोडपत्र अ मधील नमुन्यानुसार कोऱ्या कागदावर संबंधित राज्य शासकीय माहिती अधिकाऱ्याकडे विनंती करावी लागेल आणि त्यासोबत योग्य त्या पावतीबद्दल रोख किंवा डिमांड ड्राफ्ट किंवा शासकीय प्राधिकरणास देय असणारा बँकेचा चेक किंवा न्यायालय शुल्क मुद्रांक चिटकवून 10 रुपये अर्जाचे शुल्क म्हणून जोडावे लागतील. माहितीचे शुल्क. 1. कलम 7च्या उपकलम 1 अन्वये माहिती पुरवण्यासाठी योग्य त्या पावतीबद्दल रोख किंवा डिमांड ड्राफ्ट किंवा शासकीय प्राधिकरणास देय असलेला बँक चेक किंवा मनीऑर्डर अशा मार्गाने खालील दराने शुल्क आकारले जाईल. अ. 1. संबंधित विभागाने दस्तऐवज, नकाशे इत्यादींची किंमत आधीच ठरवली असेल तर अशी आधीच ठरवलेली किंमत अधिक टपाल खर्च. 2. जर माहिती छायांकित प्रत किंवा इतर प्रतीच्या मार्गाने तात्काळ उपलब्ध असेल तर 1. तयार किंवा प्रत नक्कल केलेल्या प्रत्येक A4 किंवा A3 आकाराच्या पानासाठी 2 रुपये अधिक टपाल खर्च. 2. किंवा मोठ्या आकाराच्या कागदाच्या प्रतीसाठी प्रत्यक्ष झालेला खर्च किंवा किंमत अधिक टपाल खर्च. ब. अभिलेखाच्या निरीक्षणासाठी पहिल्या एका तासासाठी कोणतेही शुल्क नाही आणि त्यापुढील प्रत्येक 15 मिनिटांसाठी 5 रुपये शुल्क असेल. परंतु अर्जदार व्यक्तिशः माहिती स्वीकारणार असेल तर कोणताही टपाल खर्च आकारला जाणार नाही. 2. कलम 7च्या उपकलम 5 अन्वये पुरवावयाच्या माहितीसाठी योग्य त्या पावतीबद्दल रोख किंवा डिमांड किंवा शासकीय प्राधिकरणास देय असलेला बँक चेक किंवा मनीऑर्डर अशा मार्गाने खालील दराने शुल्क आकारले जाईल.
डिस्केट किंवा फ्लॉपीमधून माहिती पुरवण्यासाठी प्रत्येक डिस्केट किंवा फ्लॉपीसाठी 50 रुपये अधिक टपाल खर्च आणि ब. छापील स्वरूपातील माहितीसाठी त्या प्रकाशनाची प्रत्यक्ष ठरवलेली किंमत किंवा त्या प्रकारातील उताऱ्यांच्या छायाप्रतीसाठी प्रत्येक पानास 2 रुपये अधिक टपाल खर्च. परंतु अर्जदार व्यक्तिशः माहिती स्वीकारणार असेल तर कोणताही टपाल खर्च आकारला जाणार नाही. आता आपण माहिती अधिकाराचा फॉर्म बघूया. महाराष्ट्र माहितीचा अधिकार नियम 2005, जोडपत्र अ, पहा नियम 3. आता इथल्या कोपऱ्यातल्या चौकोनामध्ये 10 रुपयांचे तिकीट चिटकवायचं आहे. नंतर इथे प्रति शासकीय सार्वजनिक माहिती अधिकारी कार्यालयाचे नाव व पत्ता टाकायचा आहे. अर्जदाराचे पूर्ण नाव व पत्ता भरायचा आहे. इथं आवश्यक असलेल्या माहितीचा तपशील, 1 माहितीचा विषय, 2 माहितीशी संबंधित कालावधी, आवश्यक असलेल्या माहितीचे वर्णन, 4 माहिती टपालद्वारे किंवा व्यक्तिशः आवश्यक आहे किंवा कसे, प्रत्यक्ष टपाल खर्च अतिरिक्त शुल्कामध्ये समाविष्ट केला जाईल. 5 टपालद्वारे असेल त्या बाबतीत साधारण नोंदणीकृत किंवा शीघ्र यापैकी कोणत्या पद्धतीच्या. 4 अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे का, असल्यास त्याबद्दलच्या पुराव्याची फोटोकॉपी सोबत जोडावी. इथे ठिकाण, दिनांक, अर्जदाराची सही अशा पद्धतीने हा फॉर्म भरावा लागतो. वरीलप्रमाणे अर्ज आपण भरायचा आहे. माहिती ज्याच्याकडे मागवायचे आहे, उदाहरणार्थ तहसीलदार, गटविकास अधिकारी, तालुका भूमी अभिलेख अशा विविध शासकीय ऑफिसमधील आपल्याला माहिती हवी असल्यास वरीलप्रमाणे फॉर्म भरायचा आहे व त्या त्या ऑफिसला 10 रुपयाचे तिकीट लावून जमा करायचं आहे. अर्जदार दारिद्र्य रेषेखालील असल्यास माहिती अधिकारात मिळवायच्या माहितीबद्दल त्याला कोणतीही फी लागणार नाही. वरील अर्ज भरल्यावर 30 दिवसांच्या आत आपल्याला माहिती देणे कायद्याने सदर कार्यालयाला बंधनकारक राहील. माहिती न दिल्यास आपण 40 दिवस पूर्ण झाल्यावर द्वितीय माहिती अधिकार वापरून माननीय द्वितीय माहिती अधिकारी यांना आपण माहिती मागू शकतो व माहिती अधिकारी यांची तक्रार द्वितीय माहिती अधिकारी यांच्याकडे करू शकतो. द्वितीय माहिती अधिकारी आपणास 30 दिवसाच्या आत आपण मागवलेली माहिती आपल्याला देण्याचे प्रथम माहिती अधिकारी यांना आदेश करतील.
जर माहिती दोघांनीही न दिल्यास आपण 90 दिवसांच्या आत नमुना नंबर 3 मध्ये अधिनियम कलम 19(3) प्रमाणे माननीय राज्य माहिती आयुक्त अधिकारी यांच्याकडे तिसरे अपील करून आपण तक्रार करू शकता व माहिती मिळवू शकता. तसेच माहिती अधिकारात माहिती न दिल्यामुळे राज्य माहिती आयुक्त संबंधित अधिकाऱ्यावर दंडात्मक कारवाई करू शकतात. अशा प्रकारे आपण एखाद्या कार्यालयाची माहिती मिळवू शकता. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.